काय विषय भाऊ, NHAIचा तुम्ही आता या ठिकाणी उभे आहात, काय नेमकी समस्या आहे?
भंडारा बायपासचं काम जवळपास कंप्लीट झालेलं आहे, परंतु हे काम करताना यांचा DPRच चुकलेला आहे. आज नागपूरवरून येणारा माणूस पवनीला जाऊ शकत नाही. आज साकोलीवरून येणारा माणूस या कोक्याला जाऊ शकत नाही. तुम्ही बघत असाल इथं रोडच यांनी दिलेला नाही आहे. इथं मेडिकल कॉलेज आहे, इथं RTOचं ऑफिस आहे. मेडिकल कॉलेजमध्ये येणाऱ्या काळामध्ये 10,000 लोक पर डे लोक इथे येणार आहेत आणि ते कसे येतील? मागील 7 दिवसामध्ये 2 ॲक्सिडेंट झाले, 2 लोक इथं मरण पावले. याला जिम्मेदार कोण आहे? आज याचं परमनंट सोल्युशन झालं पाहिजे. जुन्या काळामध्ये DPR बनलेला होता, पण काम करत असताना या कंपनीनं, यांच्याकडे सगळे इंजिनियर आहे, यंत्रणा आहेत, प्रशासन आहे, यांनी याचा विचार करायला पाहिजे होता. आज कोणाला बिल्डिंगवरून कूद म्हटला तर कूदत नाही. DPR जुना होता, पैसे काही कमी घेतात काय बनवण्यासाठी? लोकांचे पैसे आहेत, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. आज इथं टायगर कॉरिडॉरसाठी यांनी रक्कम वाढवून घेतली आहे, त्याच्यामध्ये मागे हटले नाही, पण लोकांसाठी आज इथं सुखसुविधा झाल्या पाहिजेत, ॲक्सिडेंट नाही झाले पाहिजेत, येण्या जाण्याचा रोड हा बनला पाहिजे, याकडे यांनी लक्षच दिलेलं नाही. हा अत्यंत चुकीचा DPR यांनी बनवलेला आहे. यांच्यावर या अधिकाऱ्यांनी तपास करून, सरकारने तपास करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हा ब्रिजसुद्धा निकृष्ट दर्जाचा आहे. मागं थोडासा 2 घंट्याचा पाऊस आला होता आणि त्या ब्रिजवर पाणी थांबलेला होता. त्याच प्रकारे कोरंबीजवळ तिथं पिचिंग बरोबर केलेले नाही. मी यांना सूचित करतो, यांनी चांगलं काम केलं नाही तर चांगले इंजिनियर आणून सणारी तिथं खोदून सणारी त्याची इन्क्वायरी करू आणि यांच्यावर कारवाई करू. हे अजूनपर्यंत सुधारलेले नाही, हे सरकार सुधारले नाही. लोकांसाठी यांनी मदतीचा हात यांनी दिला नाही, लोकांची रोड आहे, रोडाचं काम केलं नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू आणि हा हायवे जाम करू.